Phule Shahu charitable and welfare foundation Mumbai यांच्याकडून महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक विजय शिवाजीराव हिंगोले, मुंबई.
जय किसान, जय भारत. महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल नाशिक यांच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. मी विजय शिवाजीराव हिंगोले, मुंबई, फुले शाहू चॅरिटेबल वेलफेअर फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष, या वतीने संपूर्ण भारतामधील शेतकऱ्यांना एक प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. त्या प्लॅटफॉर्मचं नाव शेतकरी बचत गट आहे. शेतकरी बचत गटामार्फत त्यांना सर्व प्रकारचे खते, सर्व प्रकारचे औषधे व पोल्युशन कंट्रोल करण्यासाठी फळ बाग व तसेच कुक्कुटपालन, वराहपालन, त्यांना जोडधंदा हा प्लॅटफॉर्म पूर्ण भारतामध्ये घेऊन जात आहोत. आणि विधवांसाठी स्वतःचा रोजगार, स्वतःचा व्यवसाय व त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप, मुला मुलींसाठी लग्नांसाठी बजेट व अनाथ मुलांना दत्तक घेणे, मुलांचं संगोपन करणे व तसेच सर्व मुलांना ऑलिम्पिक स्पर्धेचे प्रशिक्षण देणे, नशामुक्ती केंद्र, महिला प्रशिक्षण केंद्र, free karate classes, coaching classes, सर्व प्रकारचे ट्युशन एज्युकेशन, सर्व प्रकारचे ट्रेडिंग, मार्केटिंग जो सोर्स आहे त्या सर्व प्रकारचं प्रशिक्षण व वारकरी संप्रदायातील विविध कलांना प्राधान्य देऊन त्यांचे संगोपन, गायन स्पर्धा, सर्व प्रकारचे स्पर्धा घेऊन त्यांना गायडन्स करणं व त्यांना सेलिब्रेशन करून सोबत घेणं व आपल्या तीन प्रकारचा अजेंडा चालू आहे. All problem one solution, Phule Shahu foundation. सर्व प्रकारचे जॉब, सर्व्हिस व ज्या शेतकऱ्याने कर्ज घेतलेले आहे तो फोडू शकत नाही त्याला कर्जमुक्त करणे व व्यव आयात निर्यातचे प्रशिक्षण देणे व तसेच नशामुक्ती केंद्र, जो शेतकरी आपला नशामध्ये गाडलेला आहे त्याला नशामुक्त करून आपल्यासोबत घेणे व तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये एक महाराष्ट्र पदाधिकारी, महाराष्ट्राचे अध्यक्ष भगवान खरे हे साहेबांना महाराष्ट्राची पूर्ण जिम्मेदारी दिलेली आहे. तर महाराष्ट्रामध्ये जे कोणी संकटात सापडलेले आहे शेतकरी, विधवा, किन्नर, जे अनाथ आश्रम जे काय असतील त्यांनी भगवान खरे सरांनी संपर्क साधावा. त्यांचा नंबर नव्वद अकरा तेवीस शहाण्णव बहात्तर आहे व तसंच आमच्या फाउंडेशनचा number nine eight nine zero double one seven three five eight आहे. ज्यांना जमल तसं जॉईन व्हा आणि तुमच्या प्रॉब्लेममधून सोल्युशन मिळवा. जय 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 संविधान, जय जवान, जय किसान, जय भारत.